पैठण गेट परिसरात एक मर्डरची घटना झाली. त्यामध्ये जे आरोपी होते ते टोटल चार आरोपी आम्ही नुकतेच तीन तासात अटक करून टाकले. गुन्हा दाखल करून आम्ही तपास सुरू करण्यात आलेली आहेत. तसेच कालची घटनामध्ये जे मयत होते त्यांचा आज अंत्यविधी होता. अंत्यविधी आपले अराउंड चार साडेचार वाजेचे सुमारास संध्याकाळी आज संपला. ते संपल्यानंतर काही बदमाश जे एलिमेंट्स आहेत त्यांनी एक एरियामध्ये जाऊन काही टू व्हीलर्स पाडण्याचा प्रयत्न केला. तर ते माहिती आम्हाला जसं मिळाली विदिन दहा दहा मिनिट आमचा पूर्ण स्टाफ तिकडे पोहोचला आणि आम्ही ते सिच्युएशन कंट्रोलमध्ये आणली. त्याच्यानंतर आम्ही आमचे पूर्ण स्टाफ, पोलीस पोलीस स्टेशनचा स्टाफ, सिटी पोलीसचा staff, riot control police, quick response team हे सगळं घेऊन पूर्ण आमचे सिल्लेखाना तसेच पैठण गेटची हद्दीमध्ये पेट्रोलिंग केली आहे. हे पेट्रोलिंग आपले शहराचे लोकांमध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग मेजर याच्यासाठी करण्यात आलेली आहेत. आणि आम्ही सगळ्यांना विनंती करतो की आपल्याला जर काही आपल्याकडे काही माहिती असेल, आपल्याला काही भीती असेल, तात्काळ आपण आपण पोलीसला संपर्क साधवावा.